जगण्यासाठी आणि शिक्षणासाठीच्या वैयक्तिक संघर्षापासून ते दलित उत्थानापर्यंत आणि स्वतंत्र भारताची राज्यघटना साकारण्यापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवास खडतर होता. या प्रवासादरम्यान बाबासाहेबांना विविध आजारांनीही ग्रासलं होतं. त्यात मधुमेह, रक्तदाब, न्यूरायटिस, सांधेदुखी अशा असाध्य आजारांनी ते त्रस्त होते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला माईसाहेब नेहमीप्रमाणे चहाचा ट्रे घेऊन बाबासाहेबांना उठवायला त्यांच्या खोलीकडे गेल्या. याविषयी माईसाहेब लिहितात की खोलीत गेल्यावर पाहिलं की साहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. मी साहेबांना दोन तीन वेळा आवाज दिला, पण त्यांनी काही हालचाल केली नाही. मला वाटले की त्यांना गाढ झोप लागली असेल, म्हणून मी त्यांना हलवून उठवण्याचा प्रयत्न केला, पण बाबासाहेब उठले नाहीत. माईसाहेबांना धक्काच बसला, कारण बाबासाहेबांचे निधन झालेले होते. त्या तिथेच ओक्साबोक्शी रडू लागल्या. माईसाहेबांनी हंबरडा फोडला. रडवेल्या आवाजात त्यांनी सुदामाला हाक मारली. माईसाहेबांच्या सांगण्यावरून सुदामा नानकचंद रत्तूंना घेऊन आले. मग कुणी साहेबांच्या देहाला मालिश करू लागले, कुणी कृत्रिम श्वासोच्छवास देऊ लागले, पण काहीही उपयोग झाला नाही. बाबासाहेब सोडून गेलेले होते. मग तिघांनीही विचार करून निधनाची वार्ता प्रसारित केली. या बातमीसोबतच बाबासाहेबांच्या निर्वाणाच्या वेदनाही वणव्यासारख्या वेगानं पसरल्या होत्या. हजारो अनुयायी सव्वीस अलीपूर रोडच्या दिशेने येऊ लागले. सव्वीस अलीपूर रोडवर पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूपासून अनेक मंत्री, खासदार आणि बाबासाहेबांचे अनुयायी येण्यास सुरुवात झाली. पुढे बाबासाहेबांचे पार्थिव विमानाद्वारे मुंबईत आणण्यात आले आणि त्या दिवशी मुंबईत अभूतपूर्व अंत्ययात्रा देशानं पाहिली. क्रूर काळाने भारताचा मुक्तिदाता, मार्गदाता हिरावून नेला. केवळ दलित बहुजनच नव्हे तर उभी धरती निळ्या आभाळासह सबंध भारत पोरका झाला. चैत्यभूमीवर खवळलेल्या सागराच्या कुशीत ज्ञानाचा आणि कार्यकर्तृत्वाचा अथांग महासागर शांत झाला.